नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर LPG gas connection 1 जुलै आधी करा हे काम, अन्यथा मिळणार नाही गॅस सिलेंडर. गॅस ग्राहकांसाठी ही महत्त्वाची अपडेट, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही LPG gas connection संबंधित महत्त्वपूर्ण अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, LPG gas connection 1 जुलै आधी करा हे काम, अन्यथा मिळणार नाही गॅस सिलेंडर. गॅस ग्राहकांसाठी महत्त्वाची बातमी. बघा, LPG gas connection update काय आहे. गॅस सिलेंडर धारकांसाठी महत्त्वाची बातमी. घरगुती गॅस सिलेंडर असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. भारतामध्ये गेल्या 2 वर्षांपासून गॅस सिलेंडरची संख्या ही दुपटीने नव्हे तर तिपटीने वाढली आहे. ही संख्या वाढायचे मुख्य कारण म्हणजे माननीय श्री पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेली PM Ujjwala योजना. या योजनेअंतर्गत लाखो महिलांना अगदी कमी दरामध्ये गॅस वाटप केले गेले आहे. बघा, या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदा स्वयंपाकासाठी चुलीचा वापर केला जात होता, मात्र आता ग्रामीण भागामध्ये देखील प्रत्येक घराघरामध्ये गॅस कनेक्शन पोहोचलेला आहे. ग्रामीण भागातील महिला चुलीच्या ऐवजी गॅसचा वापर या ठिकाणी करीत आहेत, ज्या कारणाने आता महिलांचे आरोग्य देखील स्वस्थ राहणार आहे. पहिल्यांदा महिला चुलीवरती स्वयंपाक करीत असल्यामुळे चुलीच्या धुरामुळे महिलांना आरोग्यावरती विपरीत परिणाम होत असे, परंतु आता गॅसचा वापर केल्याने हा परिणाम व महिलांचे आरोग्य देखील चांगले राहणार आहे. यातच मात्र आता गॅस कनेक्शन ग्राहकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. यामध्ये आता काही ग्राहकांची गॅस कनेक्शन रद्द केले जाणार आहेत. ज्या ग्राहकांनी अद्यापही KYC केली नाही या ग्राहकांचे गॅस कनेक्शन या ठिकाणी रद्द करण्यात येणार आहे. बघा, गॅस कनेक्शन असलेल्या प्रत्येक ग्राहकांसाठी KYC करणे हे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. जसं रेशन कार्डच्या संबंधित KYC करणं अत्यंत गरजेचं आहे, अगदी त्याच उक्तीप्रमाणे त्याच वाक्याप्रमाणे या ठिकाणी गॅस कनेक्शन असलेल्या प्रत्येक ग्राहकांसाठी देखील KYC करणे अनिवार्य आहे. परंतु अद्यापही ग्राहकांनी आपली KYC पूर्ण केलेली नाही, त्यामुळे ज्या ग्राहकांनी eKYC केली नाही अशा ग्राहकांची गॅस कनेक्शन हे बंद करण्यात येणार आहेत. यानंतर KYC न केलेल्या ग्राहकांना सबसिडीचा लाभ देखील या ठिकाणी मिळणार नाही. या कारणाने ग्राहकांनी लवकरात लवकर आपली यावर्षी पूर्ण करून घ्यावी eKYC असे आवाहन या ठिकाणी केले जात आहे.
ज्या ग्राहकांनी अजून देखील आपली KYC पूर्ण केली नाही अशा ग्राहकांना या ठिकाणी 30 जूनपर्यंत KYC करण्यासाठी मुदत दिली आहे. बघा, KYC कोठे करायचा हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. ज्या ग्राहकांनी अजून देखील आपली KYC पूर्ण केली नाही अशा ग्राहकांना आता सबसिडीचा लाभ देखील मिळणार नाही. हे ठिकाणी सर्व ग्राहकांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि 30 जूनच्या आधी लवकरात लवकर आपली KYC पूर्ण करून घ्यावी आणि KYC करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या संबंधित गॅस एजन्सीमध्ये जावे लागणार आहे. तुम्ही गॅस एजन्सीमध्ये जात असताना तुम्हाला तुमचे आधार कार्ड, मोबाईल क्रमांक व गॅस पुस्तक असे कागदपत्र केव्हाही या ठिकाणी लागणार आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी अशा KYC कशा पद्धतीने करायचं व कोठे करायचं तेही या ठिकाणी आपण जाणून घेतलेलं आहोत. एकूणच या ठिकाणी LPG gas connection म्हणजे 1 जुलै आधी आपल्याला कोणतं काम करावं लागणार आहे आणि गॅस सिलेंडर ग्राहकांसाठी ही महत्त्वाची अपडेट काय आहे ते संपूर्णपणे सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.